मागील चौदा वर्षांमध्ये करंजीसारख्या छोट्याशा गावामध्ये अक्षदा मेकअप स्टुडिओ सुरू करून सौ अलका मुखेकर यांनी ग्रामीण भागातील महिला आणि मुलींच्या सौंदर्याला उजाळा देण्याचा प्रयत्न केला आहे एवढेच नव्हे तर विश्वास सुरक्षा याला प्राधान्य देत या ब्युटी स्टुडिओच्या माध्यमातून ग्रामीण भागातील तीनशे ते चारशे महिला मुलींना पार्लरचे प्रशिक्षण देऊन त्यांना स्वतःच्या पायावर उभे केल्याने अक्षदा मेकअप स्टुडिओ करंजीच्या वैभवात भर घालणारे महिला आणि मुलींसाठी हक्काचे व्यासपीठ ठरले आहे करंजीसह परिसरात एक मोठा नावलौकिक मिळवलेल्या अक्षता मेकअप स्टुडिओच्या संचालिका सौ अलका मुखेकर करंजीच्या पहिल्या इंटरनॅशनल मेकअप आर्टिस्ट ठरल्या असून त्यांना दोन हजार बावीस मध्ये कर्तृत्ववान महिला उद्योजिका पुरस्काराने अहिल्यानगर येथे सन्मानित करण्यात आले त्याचबरोबर दोन हजार चोवीसला अहमदनगर बेस्ट मेकअप आर्टिस्ट म्हणून देखील सन्मानित करण्यात आलंय आतापर्यंत अनेक राष्ट्रीय पुरस्कार देखील त्यांना मिळालेले आहेत पाथर्डी तालुक्याबरोबरच आष्टी नगर तालुक्यात देखील अनेक गावांमध्ये साखरपुडा लग्न समारंभ हळदी कुंकू वाढदिवस अशा विविध कार्यक्रमाच्या निमित्ताने मेकअप ट्रीटमेंटच्या माध्यमातून महिला मुलींचे सर्वोत्तम मेकअप करून त्यांनी स्वतःची ओळख निर्माण केली आहे त्याचबरोबर अनेक महिलांना मुलींना ब्युटी पार्लरचे प्रशिक्षण देऊन त्यांना स्वतःच्या पायावर उभे करण्याचे काम केले जन आधार फाउंडेशनच्या माध्यमातून सौ अलका मुखेकर यांनी नेहमीच गरीब गरजू महिलांना मुलींना मदतीचा हात दिलाय अक्षदा मेकअप स्टुडिओच्या माध्यमातून महिला आणि मुलींमध्ये एका सुरक्षेचे आणि विश्वासाचे नाते कायम ठेवले आणि त्यामुळेच या मेकअप स्टुडिओमध्ये महिला भगिनी अगदी निसंकोचपणे मेकअप करण्यासाठी किंवा क्लास करण्यासाठी आवर्जून येतात सोबतीला बारा तेरा वर्षाचा अनुभव असल्यामुळे अक्षदा मेकअप स्टुडिओ महिला भगिनींचे आवडीचे आणि हक्काचे स्टुडिओ म्हणून ओळखले जात आहे गुरुवारी पार्लरचे क्लास केलेल्या सातव्या बॅचच्या महिला मुलींना हळदी कुंकू कार्यक्रमाच्या निमित्ताने प्रमाणपत्र देऊन त्यांच्या भावी व्यवसायासाठी शुभेच्छा देण्यात आल्या यावेळी कल्पना हाडे रेणुका जाधव मनीषा गाडेकर अंजली पावसे सीमा अकोलकर जमुना अकोलकर भारती नवले स्वाती टांगळ विजया मराठे मनीषा क्षेत्रे कोमल वारे गौरी अकोलकर प्रतिभा कांबळे कल्याणी तनपुरे वैशाली शिंदे सुनीता शिंदे अर्चना शिंदे सुरैया पठाण शन्नो पठाण शेहनाज पठाण यांच्यासह अनेक महिला भगिनी यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या अक्षर ब्युटी स्टुडिओ हा अगदी प्रत्येकाच्या ओतला ब्युटी स्टुडिओ आहे त्यामुळे माझ्याही मलाही या माहिती होती त्याच्यामुळे मी ते भेट दिली आणि त्यांनी मला अगदी चांगल्या प्रकारे पार्लरची ट्रेनिंग दिली आणि जनाधार जनाधार फाउंडेशन या संस्थेमार्फत त्यांना त्यांनी आम्हाला संधी उपलब्ध करून दिली त्याबद्दल मी सौ अलका मुखेकर मॅडम यांचे मनापासून आभार मानते माझे नाव राधा भाऊ शेद मी केळपी तळगाववरून करंजी मध्ये अक्षता ब्युटी पार्लर मध्ये क्लास केला आहे मला असं कॉन्फिडन्स आहे की मला इथं क्लास केल्यावर पर परत पुढे क्लास करायची गरज पण नाहीये छान पद्धतीने आम्हाला शिकवलं आहे त्यामुळे आम्हाला म्हणजे आम्ही त्यांचे खूप खूप आभार मानतो की त्यांनी आम्हाला इतक्या छान पद्धतीने शिकवलं आपल्या करंजई परिसरात अक्षदा ब्युटी पार्लरचं खूप मोठं नाव आहे अक्षदा ब्युटी पार्लरचे प्रमुख अलका वि मुखेकर ह्या इंटरनॅशनल आर्टिस्ट आहेत त्यांना दहा ते अलकावी, अलकावी कर, बारा वर्षाचा पार्लर क्षेत्राचा अनुभव आहे त्या अगदी शून्यातून या पार्लर विषयी माहिती मिळवून अगदी एवढ्या शिखरापर्यंत पोहोचले असं म्हटलं तरी चालेल आपल्या स्वप्नातील सुंदर प्रतिमा ज्यावेळेस निर्माण करायची असेल त्यावेळी पार्लरला अवश्य करंजी परिसरामध्ये खूप वर्षापासून अक्षदा ब्युटी मेकअप स्टुडिओ आहे सगळ्यांना तर परिचितच आहे त्या इंटरनॅशनल मेकअप आर्टिस्ट आहेत अलका ताई आणि लग्न समारंभाचे डोळ्या जेवणाचे असे मेकअप ते खूप सुंदर करतात आम्ही त्यांच्या पार्लर मध्ये मेकअप करण्यासाठी जातो त्यांच्या पार्लर मध्ये नेहमीच गर्दी असते तुम्ही एक भेट द्या विस्तारामध्ये अक्षता ब्युटी पार्लर पार्लरची मोठी ओळख आहे या पार्लर मध्ये महिला भगिनींची नेहमी मोठ्या प्रमाणात गर्दी असते असतेकर या या, या इंटरनॅशनल मेकअप आर्टिस्ट आहेत आणि त्यांच्या पार्लर मध्ये नेहमी गर्दी असते त्यांना दहा वर दहा बारा वर्षाचा एक्सपिरियन्स आहे त्यामुळे महिला विश्वासाने या, या पार्लरमध्ये उपस्थित राहतात किंवा करंजी परिसरामध्ये अक्षदा ब्युटी पार्लर अलका मुखेकर यांची खूप मोठी ओळख आहे आणि करंजी परिसरात नव्हे तर आजूबाजूच्या पूर्ण परिसरामध्ये गोरगरीब महिलांचे ते प्रशिक्षण घेतात आणि त्यांना स्वतःच्या पायावर त्या उभ्या करतात अक्षदा ब्युटी पार्लर मध्ये महिला येण्यासाठी हवशी शिवाजीरावांचं नाव घेते कुंपाची दिवशी दोन वाट्या दोन ज्योती दोन शिंपले दोन मोती दादासाहेबांचं नाव घेते अलिकाताईच्या हृदिकुंकच्या दिवशी प्रतिनिधी मयूर मुखेकर करंजी